नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या कन्याशाळेतील केंद्र क्रमांक 221मध्ये खासदार धैर्यशील संभाजीराव माने यांनी सकाळी 9:30 वाजता आपल्या मतदानाचा हक्क बजावला, तर माजी खासदार निवेदिता माने यांनी सकाळी 11 वाजता आपल्या मतदानाचा हक्क बजावला. रुकडी इथल्या सर्वच केंद्रावर सकाळी 7 वाजल्यापासून मतदारांनी मतदान केंद्रावर मतदानासाठी रांगा लावल्या होत्या. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने ग्रामविकास अधिकारी अजय वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली वयोवृद्ध आणि आजारी मतदारांच्यासाठी व्हीलचेअर, वेटिंग रूम, प्राथमिक उपचार केंद्र अशा अनेक सुविधा करण्यात आल्या होत्या.
आज महायुतीच्या उमेदवाराचा आणि सगळ्या भागातला प्रचाराचा या ठिकाणी विजयी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि खरोखर सगळीकडे वातावरण चांगलं आहे. भागामध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह आहे. मतदानाला लोक बाहेर पडलेले आहेत. चांगल्या रीतीनं मतदान सुरू आहे. आज रुकडी गावामध्ये मी स्वतः या ठिकाणी मतदान केलं. महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून याव्यात अशी माझी महालक्ष्मी चरणी मनापासून प्रार्थना आहे आणि निश्चित त्या येतील असा मला विश्वास आहे.